नमस्कार, मी रेखा, रेखाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत घरगुती काळ्या मसाल्यातलं चिकन. खूप कमी साहित्यामधलं हे आपण चिकन बनवलेलं आहे आणि तेवढंच टेस्टी आहे. तर इथे आपण बनवलेलं आहे चिकन सुक्का, चिकन ग्रेव्ही, आळणी चिकन आणि मस्त अशी चमचमीत थाळी अगदी तीस ते चाळीस मिनिटात तयार होते, कारण चिकन शिजण्यासाठी तर थोडा वेळ लागतोच. सो मस्त अशी चिकन थाळी कशी बनवायची आहे चला तर मग बघून घेऊया. तर सर्वात आधी आपण इथे एक किलो चिकन घेतलेलं आहे आणि हे स्वच्छ दोन ते तीन वेळेस आपण हे धुवून घेतलेले आहे. तर इथे आपल्याला लागणार आहे बारीक कट केलेला कांदा, दालचिनीचे काही तुकडे, हळद आणि चवीनुसार मीठ. तर सर्वात आधी आपण आळणी चिकन तयार करून घेणार आहोत. तर यासाठी या चिकनमध्येच आपण मीठ आणि हळद हे व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. सो इथे चिकनला मीठ आणि हळद आपण व्यवस्थित असं लावून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता इथे. सो इथे एका टोपमध्ये मी एक चमचा तेल घेतलेला आहे. तेल फार जास्त घ्यायचं नाही कारण आपल्याला आळणी चिकन बनवायचं आहे. सो इथे आपण घालणार आहोत बारीक कट केलेला कांदा आणि दालचिनी. व्यवस्थित असं ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं. सो कांदा इथे छान असा परतून झालेला आहे, तुम्ही बघू शकता इथे. तर यामध्येच आपण घालणार आहोत चिकन. तेलावरच छान असं एक ते दोन मिनिट आपल्याला हे परतून घ्यायचंय, लगेचच यामध्ये पाणी घालायचं नाही. मीठ घातल्यामुळे याला आपोआप पाणी सुटतं, त्यामुळे वरून फारसं पाणी याला घालायचं नाही. तर आपण छान एक वाफ काढून घेणार आहोत. साधारण एक मिनिटभर झालेला आहे मस्त. पुन्हा एकदा परतून घ्यायचं. तर यामध्ये पाणी न घालता आपण इथे ताटामध्ये पाणी घालणार आहोत.
तर साधारण पंचवीस ते तीस मिनिट आपल्याला हे चिकन शिजवून घ्यायचंय. तोपर्यंत आपण यासाठी लागणारा मसाला देखील तयार करून घेणार आहोत. सो ग्रेव्हीसाठी आपल्याला लागणार आहे काळा मसाला आणि गरम मसाला. तर हे दोन्ही घरगुती आहेत. इथे आपण फारसे खडे मसाले घेतलेले नाहीयेत, कारण ऑलरेडी काळ्या मसाल्यामध्ये सगळे खडे मसाले असतात आणि खूप सारे मसाले देखील असतात. त्याचप्रमाणे आपण अगदी थोडासा गरम मसाला देखील घेतलेला आहे. त्याचप्रमाणे कोथिंबीर, खोबरं, तीळ, लसूण आणि आलं, तर यांचं आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. काळा मसाला नंतर आपण ग्रेव्हीसाठी वापरणार आहोत. सो वाटण तयार करण्यासाठी आपण खोबरं, तीळ भाजलेलं नाहीये, तर असंच आपण इथे कच्चं घेतलेलं आहे. तुम्ही भाजून देखील घेऊ शकता, काही हरकत नाही. त्याचप्रमाणे आलं, लसूण आणि कोथिंबीर. तर हे छान असं आपल्याला वाटून घ्यायचंय. सो अशा पद्धतीने आपलं हे वाटण इथे तयार झालेलं आहे. आणि त्याचप्रमाणे आपण इथे बारीक कट केलेली कोथिंबीर, टोमॅटो आणि कांदा देखील घेतलेला आहे. तर हे आपल्याला सुक्कं चिकन बनवायचं आहे, यासाठी आपण हे कांदा आणि टोमॅटो घेतलेला आहे. सो चिकन ऑलमोस्ट शिजत आलेलं आहे. सो चिकन इथे शिजलेलं आहे, तुम्ही बघू शकता इथे. तर हे ताटातलं पाणी देखील आपण यामध्ये घालणार आहोत. वा, मस्त. तर साधारण पंचवीस ते तीस मिनिट आपण हे शिजवून घेतलेलं आहे. सो आपण आता याची ग्रेव्ही तयार करणार आहोत. यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत, कारण आपल्याला थोडंसं आळणी चिकन देखील काढायचं आहे. तर हे व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. वा, मस्त. सो ग्रेव्ही तयार करण्यासाठी इथे एका कढईमध्ये मी साधारण दोन मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी अधिक इथे तुम्ही करू शकता. तर सर्वात आधी आपण हा जो मसाला इथे वाटून घेतलाय, तर यातला अर्धा मसाला मी यामध्ये ऍड करणार आहे. छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. मसाला छान असा लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे, कारण आपण खोबरं, तीळ सगळं इथे कच्चंच घेतलेलं आहे.
सो मसाला छान असा परतून झालेला आहे, तुम्ही बघू शकता इथे. यामध्ये आपण अगदी थोडासा टोमॅटो घालणार आहोत. नको असेल तर तुम्ही स्किप करू शकता, काही हरकत नाही. त्याचप्रमाणे आपण हा जो काळा मसाला घेतलेला आहे यातला अर्धा मसाला मी इथे ॲड करणार आहे. मसाला छान असा परतून घ्यायचा आहे. यामध्येच आपण घालणार आहोत चिकन सूप आणि चिकनचे पीसेस. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी अधिक इथे तुम्ही करू शकता. सो तुम्ही बघू शकता आत्ताच याला मस्त असा रंग आलेला आहे, मस्त तर्री आलेली आहे. आता छान याची उकळी काढून घ्यायची आहे. साधारण दहा मिनिटं आपण हे शिजवून घेणार आहोत. वा, मस्तच. चवीनुसार मीठ इथे ॲड करू शकता. थोडीशी कोथिंबीर आपण यावर घालणार आहोत आणि साधारण एक दहा मिनिटं आपण हे शिजवून घेणार आहोत. तर एक साधारण दहा मिनिटं झालेले आहेत. तुम्ही बघू शकता इथे मस्त असा ग्रेव्हीला रंग आलेला आहे. वा, मस्तच. तर्री देखील छान आलेली आहे. सो ग्रेव्हीला थिकनेस यावा यासाठी आपण इथे बाजरीचं किंवा ज्वारीचं पीठ वापरणार आहोत. तुम्हाला नको असेल तर तुम्ही स्किप करू शकता. तर साधारण दहा मिनिटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकता इथे ग्रेव्हीला मस्त असा रंग आलेला आहे, तर्री देखील छान आलेली आहे. वा, मस्तच. तर ग्रेव्हीला थोडासा थिकनेस यावा यासाठी आपण इथे बाजरीचं किंवा ज्वारीचं पीठ ॲड करू शकतो. तर मी नेहमी बाजरीचं पीठ घेत असते. तर इथे आपण गरम मसाला घेतलेला आहे, त्याचप्रमाणे बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. अगदी एक चमचा आहे. तुम्हाला नको असेल तर स्किप करू शकता, काही हरकत नाही. तर याचा आपण एक घोळ तयार करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने पाणी घालून आपण याचा घोळ तयार करून घेतलेला आहे. तर हे आपण इथे ॲड केलेलं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामुळे छान असा थिकनेस येतो आणि चवीला देखील chicken curry खूप छान लागते. तुम्ही बघू शकता इथे मस्त असा थिकनेस आलेला आहे. तर आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. ज्यावेळेस आपण यामध्ये पीठ ॲड करतो त्यावेळेस एक उकळी काढून घ्यायची आहे.
सो ग्रेव्हीला इथे छान अशी उकळ आलेली आहे. गॅस बंद करायचा आहे. यावर आपण थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत आणि मस्त असा आपला हा चिकनचा रस्सा इथे तयार झालेला आहे. तर चिकन फ्राय बनवण्यासाठी किंवा चिकन सुक्कं बनवण्यासाठी इथे एका कढईमध्ये मी साधारण एक दीड चमचे तेल घेतलेलं आहे. तर यामध्ये सर्वात आधी आपण घालणार आहोत बारीक कट केलेला कांदा. कांदा थोडासा परतून घ्यायचा आपल्याला इथे. सो कांदा इथे थोडासा ट्रान्सपरंट झालेला आहे. त्यामध्ये आपण वाटलेला मसाला इथे ऍड करणार आहोत आणि छान लालसर होईपर्यंत हा मसाला आपल्याला इथे परतून घ्यायचा आहे. सो मसाला इथे छान असा लालसर तयार झालेला आहे. यामध्ये आपण घालणार आहोत टोमॅटो. तर टोमॅटो देखील आपल्याला थोडासा परतून घ्यायचा आहे, थोडासा सॉफ्ट करून घ्यायचा आहे. सो टोमॅटो देखील इथे सॉफ्ट झालेला आहे. तुम्ही बघू शकता इथे मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. यामध्ये आपण घालणार आहोत घरगुती काळा मसाला, त्याचप्रमाणे अगदी थोडासा गरम मसाला. मसाला खाली लागू नये यासाठी आपण अगदी थोडंसं पाणी इथे ऍड करणार आहोत. मसाला छान असा परतून झाला की यामध्ये आपण चिकनचे पीसेस ऍड करणार आहोत आणि छान असं मिक्स करून घ्यायचंय. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी अधिक तुम्ही इथे करू शकता. वा, मस्तच. सो झणझणीत आपलं हे चिकन सुक्का इथे तयार झालेलं आहे. वरून आपण थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत. गॅस बंद करायचा आहे.
सो अशा पद्धतीने मस्त झणझणीत आपला हा चिकनचा रस्सा किंवा चिकन ग्रेव्ही इथे तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता इथे मस्त तर्रीदार अशी ही चिकन ग्रेव्ही, त्याचप्रमाणे चिकन सुक्क आणि आळणी चिकन. सो अशा पद्धतीने आपल्या झणझणीत असं हे काळ्या मसाल्यातलं चिकन ग्रेव्ही किंवा चिकन रस्सा इथे तयार झालेला आहे. त्याचप्रमाणे आळणी चिकन आणि चिकन सुक्का. असं अगदी झटपट अशी ही तयार होणारी रेसिपी, कारण खूप कमी मसाल्यांचा आपण इथे वापर केलेला आहे. रेसिपी जर आवडली असेल तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन येत राहील आणि अशाच प्रकारच्या छान छान चमचमीत रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील. प्रेमाने बनवा, प्रेमाने खाऊ घाला. धन्यवाद.